श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी चार प्रश्न या भागात घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, तुम्ही कोणकोणती साधने केली? महाराजांचं उत्तर आहे, आजपर्यंत मी एकच साधन केलंय. कुणाचं मन दुखवलं नाही आणि एका नामा वाचून दुसऱ्या कशाचीही आठवण ठेवली नाही. माझ्या गुरूंनी मला नामच दिलंय, त्या नामाशिवाय मी दुसरं साधन केलं नाही. तुम्ही मला उपनिषदांमधील सांगा म्हटलं तर कसं सांगू? ज्यानं जे केलं तेच तो सांगणार. एक गुरु आज्ञा पालन याशिवाय दुसरं काहीच मी केलं नाही. प्रश्न क्रमांक दोन, महाराज आपल्या गुरूंविषयी काही सांगाल का? महाराजांचं उत्तर, श्री तुकामाई माझे गुरु. मी त्यांना पूर्ण शरण गेलो. माझा मी उरलो नाही. ते विलक्षण अधिकारी होते. त्यांच्यापाशी अनन्यतेशिवाय दुसरा मार्ग नव्हता. ज्याला मीपणाचे थोडे तरी वारे आहे त्याचे त्यांच्यापाशी जुळायचे नाही. इतर सत्पुरुष तू काय केलं आहेस असं विचारतील, साधनांची सामग्री पाहतील, पण श्री तुकामाई तू काय केलं आहेस ते पाहणार नाहीत. जो बरा होणार नाही अशा रोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा. त्याचप्रमाणे अगदी विषयातल्या माणसाला बाहेर काढण्याचा त्यांचा अधिकार होता. त्यांच्याजवळ जाऊन नुसतं मी शरण आलो आहे असं म्हटलं तरी पुरे होतं. बाहेरून त्यांची वृत्ती जरा उग्र होती, म्हणून त्यांच्याजवळ आधी कोणी जात नसे. कोणी गेलाच तर तो निभत नसे, पण जो जवळ जाऊन निभावला तो मात्र परत येत नसे. त्यांना कोणतेही रूप घेता येत असे. ही एक सिद्धी होती, त्याला महत्त्व नाही. ते दुसऱ्याची समाधी लावू शकत होते. ज्याने आपल्या मनाला समाधी लावली तो दुसऱ्याच्या मनाला सहज समाधी लावू शकतो. आजपर्यंत मी त्यांची, माझ्या गुरूंची आज्ञा कधी मोडली नाही. मला जे पाहिजे होते ते सर्व एके ठिकाणी, श्री तुकामाईंच्या ठिकाणी मला मिळालं. मला निर्गुणाचा साक्षात्कार, सगुणाचे अलोट प्रेम.
अखंड नाम एकत्र हवे होते. ते त्यांच्यापाशी मिळाले. श्री तुकामाई फार थोर होते. ते अतिशय थोर होते. प्रत्यक्ष परमात्म स्वरूपच होते ते. त्यांनी आपल्या हयातीत खूप लोकांना परमार्थ मार्गावर आणले. माझे सर्व कार्य हे त्यांच्याच कृपेचे फळ आहे. माझ्यावर त्यांचे विलक्षण प्रेम होते. रोज रात्री ते मला कुशीत घेऊन निजत. गुरूंच्या अंथरुणाला पाय लागू नयेत म्हणून मी ते खाली सोडी. त्यामुळे मला नऊ महिने झोप मिळाली नाही. दिवस सगळा त्यांच्या समागमे जायचा. त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या मनात काय आहे ते कळत नसे, पण त्यांना कधीच सोडू नये असं वाटत. माझ्या गुरुपरंपरेतील प्रत्येक पुरुष परमोच्च पदाला पोचलेला होता, साक्षात्कारी होता. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितलंय. ते तसं मी बघितलंय आणि मला समाधान झालंय. प्रश्न क्रमांक तीन. महाराज, आपल्या गुरूंनी श्री तुकामाईंनी तुम्हाला अनुग्रह दिल्यानंतर कोणता आदेश दिला? महाराज सांगतायत, श्री तुकामाईंनी सांगितले की श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप करून श्रीरामाची उपासना कर. प्रापंचिक लोकांना, विशेषतः मध्यम स्थितीच्या लोकांना प्रपंचात परमार्थ कसा करावा हे शिकव. राम मंदिराची स्थापना करून रामनामाचा प्रसार कर. माझे महत्त्व वाढवण्यापेक्षा श्री समर्थांचे महत्त्व वाढव. लोकांमध्ये भजनाचे प्रेम उत्पन्न कर. जे खरे दीन असतील त्यांची सेवा कर. सर्व ठिकाणी प्रेम वाढेल असा उपाय कर. प्रश्न क्रमांक चार. आम्हाला तुमची संगत सदैव कशी लाभेल? महाराजांचं उत्तर, मला तुम्ही साडेतीन हात देह समजता, हे आधी खरे नाही. मी नाही अशी जागाच नाही. मी नाही असा काळ नाही. तुम्ही तुमच्यापाशी नाही इतका मी तुमच्याजवळ आहे. बेंबीच्या देठापासून मला हाक मारा की मी पुढे आहेच. तुम्ही सतत नाम घ्या, म्हणजे तुम्हाला सोडून मला राहताच येणार नाही. मी निर्लेप नामामध्ये राहतो. तुम्ही निर्लेप निर्विकल्प नाम घ्या आणि माझ्या सहवासाची प्रचिती तुम्हाला आल्या वाचून राहणार नाही. मी सांगतो तसे वागणे यातच माझी संगत आहे. मी आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो आहे. मी इथं नाही, मी तिथं नाही, मी गेलो नाही, मी जात नाही. मी फक्त एका नामातच आहे.
ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी आहेच. जेथे नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत राहतो. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वस्ती आहे. तुम्ही अखंड नाम घ्या म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होतात. मी समाधान रूप आहे. ज्याच्या हृदयी नाम आहे तो मला भेटला असो वा नसो, मी त्याच्याजवळ असतोच. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.